संगमनेरच्या जनतेला माझा रामराम, नमस्कार. खरं म्हणजे अहिल्यादेवींचा जन्म या जिल्ह्यातला आणि परकीय आक्रमणाच्या खुणा पुसण्याचं काम करण्यासाठी अहिल्यादेवींचं नाव आपण या जिल्ह्याला दिलेलं आहे. आणि आज तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी मी देतो, आपल्या महायुती सरकारने औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर दिलं आणि उस्मानाबादचं नाव धाराशिव दिलं. त्याच्या विरुद्ध लोक कोर्टात गेले होते, हायकोर्टाने त्यांचं अपील फेटाळून लावलं आणि छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नाव कायम राहिलं. कुणी विरोध केला होता? महाविकास आघाडीने. म्हणजे ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला, हलाल केलं, डोळे काढले, अंगावरची साल्टी सोडली, अतोनात छळ केला आणि छत्रपती संभाजी महाराजांचा वध केला, अशा औरंगजेबाचं नाव राहावं म्हणून कोण कोर्टात गेलं? हे महाविकास आघाडी. यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार आहे का? अशा अशा लोकांना आपण मतदान करणार जे आता हिंदुस्थानात राहून पाकिस्तानची भाषा बोलू लागले. ते काँग्रेसचे वडेट्टीवार म्हणतात हेमंत करकरे यांना कसाबची गोळी नाही लागली. अरे हेमंत करकरे, कामटे, साळसकर, तुकाराम ओंबळे, तुकाराम ओंबळेनी कसाबच्या सगळ्या गोळ्या पोटात घेतल्या पण कसाबला सोडला नाही. अशा शहीदांचा अपमान करणाऱ्यांना तुम्ही मतदान करणार? त्यांना कुठल्या जाग पाठवणार? पाकिस्तानची भाषा बोलू लागले. पाकिस्तान पण बोलत होता कसाब कसाब हा पाकिस्तानी नाही, पण पाकिस्तानी नागरिक कसाब आहे हे त्यांना नंतर मान्य करावं लागलं. फारुख अब्दुल्ला काय म्हणतो? पाकिस्ताननी काय बांगड्या भरल्यात काय? पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे. अरे काय चाललंय, काय बोलताय? या देशाचं नमक खाताय, या देशाचं मीठ खाताय आणि पाकिस्तानचं गुणगान गाताय. अशा काँग्रेसला तुम्ही मतदान करणार?
अशा उबाठाला मतदान करणार? महाविकास आघाडीला मतदान करणार? मी काल म्हणालो, अरे पाकिस्तान, पाकिस्तानने पहिल्या काँग्रेसच्या सरकारमध्ये सीमेवरच्या आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन जात होते. आता होते का हिंमत? आता मोदी साहेब सगळ्यात मोठा आपला अणुबॉम्ब आहे आणि तो डायरेक्ट पाकिस्तान में घुस के मारेंगे असं म्हणणारा आपला प्रधानमंत्री मोदी आपल्याला लाभलेले आहे. पूर्वी हल्ला केला, बॉम्ब फुटले की आपले प्रधानमंत्री तेव्हाचे युनोत जायचे, त्या सर्व देशांची एक कमिटी होती, त्या म्हणायचे अरे बघा, त्यांना समजवा, त्यांना असं करा, पाकिस्तान असं करतोय, पाकिस्तान तसं करतोय. पण मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर पुलवामाचा बदला बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक करून कुणी घेतला? मोदी साहेबांनी.